भारतीय जनता पक्षात झालेल्या महत्त्वपूर्ण प्रवेशामुळे स्थानिक राजकीय वातावरणात चांगले तापले आहे. शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आगामी निवडणुकांची चाहूल लागताच असताना या नव्या प्रवेशामुळे राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. नव्या प्रवेश सोहळ्याचे आयोजन पालकमंत्री गिरीश महाजन व आमदार सीमा हिरे यांच्या उपस्थितीत पार पडले. दोन्ही नेत्यांनी या प्रवेशाचे स्वागत करत पक्षाला नवचैतन्य मिळेल अशी प्रतिक्रिया दिली आहे. पक्षात दाखल झालेल्या नेत्याचे स्थानिक पातळीवरती कामकाज, संघटन क्षमता व मजबूत जनसंपर्क हे पक्षाच्या निर्णयामागील महत्त्वाचे घटक असल्याचे सांगण्यात आले आहे. काळू काळे यांना दोन हजार सतरा मध्ये प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी देण्यात आली होती. मात्र काही तांत्रिक कारणामुळे त्यांचा अर्ज शेवटच्या क्षणी बाद झाला होता. त्यावेळी पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यात नाराजीची भावना निर्माण झाली होती. तथापि आता अधिकृत प्रवेशासह त्यांनी पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी दर्शवली आहे. यावेळी ते अनुसूचित जाती अप्रवर्गातून उमेदवारी करणार असल्याची माहिती समोर आली असून त्यामुळे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये त्यांचा प्रभाव अधिक वाढल्याचे दिसत आहे. स्थानिक पातळीवर त्यांच्या सामाजिक कार्यामुळे, विविध संघटनांमधील सक्रिय सहभागामुळे आणि दीर्घकाळ उभ्या राहिलेल्या जनसंपर्कामुळे त्यांचे नाव प्रभागातील मतदारांमध्ये चांगलेच गाजत आहे. या प्रवेशानंतर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये निवडणुकीचे वातावरण आणखी रंगू लागले आहे. प्रतिस्पर्धी पक्षांमध्येही हालचाली दिसू लागल्या असून येणाऱ्या दिवसात राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल घडू शकतात. स्थानिक नागरिक व राजकीय विश्लेषणाच्या म्हणण्यानुसार त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील लढत अधिकच चुरशीची होण्याची शक्यता आहे. पक्षात अधिकृत प्रवेश, मजबूत जनाधार आणि दोन हजार सतराच्या घटनांची आठवण या सर्व घडामोडीमुळे प्रभाग क्रमांक अकरा आता शहराच्या राजकीय नकाशावर पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
बी जे पीत प्रवेश केलेला आहे, काय पुढची रणनीती असणार आहे आपली?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. परवाच आपले मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांच्या नेतृत्वाखाली बी जे पीमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि बी जे पीने जी जबाबदारी दिली ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करेल. त्यांनी या प्रभाग अकरामधून जरी उमेदवारी बी जे पीचे देण्याची अशी अपेक्षा मी व्यक्त करतो त्यांच्याकडून आणि देतील अशी अपेक्षा आहे. जरी नाही यदा कदाचित नाही मिळाली तरी पण प्रामाणिकपणे मी बी जे पीचं काम पक्षात राहूनच बी जे पीचं काम करणार आहे.
अ, गेल्या निवडणुकीत आपली थोडक्यात उमेदवारी हुकली होती, आता यंदा नव्याने उमेदवारी करणार आहात, काय सांगा?
हो, तर गेल्या पंचवार्षिकमध्ये अक्षरशः बी जे पीनं उमेदवारी दिलेली असताना पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो फॉर्ममध्ये स्वीकारला गेला नाही बी जे पीचा ए बी फॉर्म, त्यामुळे आपली उमेदवारी थोडक्यात हुकली, नाहीतर त्याच वेळेस ना नगरसेवक पद हे आलं मिळा मिळालंच असतं. पण आताही मिळण्याची शाश्वती आहेच असं बी बी जे पी नेत्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. तेव्हा बी जे पीकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भविष्यात प्रभाग अकरामध्ये का कसं काम करणार, काय आपण?
प्रभाग अकरा हा गाव जुना गावठाण आणि स्लम एरिया असल्यामुळे या प्रभा प्रभागामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्या ना याच अकरा प्रभागामधून नागरिकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी खऱ्या अर्थाने उभा आहे. ज्या लोकसमस्या असतात, ज्या लोकांच्या अडीअडचणी असतात, त्या समस्या सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे कर करण्याचा प्रयत्न करेन.
Okay, start.
या प्रभागामध्ये नागरिकांना नागरिकांसाठी सुविसुविधा पुरव पुरवणे, त्यांच्यासाठी अहोरात्र काम करणे हे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं काम असतं. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, तसेच नागरिकांच्या समस्यावर का तोडगा काढणे, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा समन्वय साधून लोकांसाठी जे जे कार्य करता येईल ते कार्यासाठी मी ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
Okay, yes.
आता जनतेने सुद्धा कुठल्याही आमिषाला बळी न पडता सुज्ञ मतदा सुज्ञ मतदाराने या प्रतिनिधीसाठी जनतेच्या समस्या सोडविणारा, जनतेच्या भावनांची कदर करणारा लोकप्रतिनिधी निवडून द्यावा अशीच मी जनतेकडून अपेक्षा करतो. आणि या प्रभागाला एक आदर्श प्रभाग, भयमुक्त प्रभाग, सौजन्यशील आणि कृतिशील प्रभाग या दृष्टीने आपण आपला लोकप्रतिनिधी निवडावा अशी मी जनतेस विनंती करतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.